जय हिंद, जय maharashtra. हे बघा, आज शिरूरला आलो होतो आणि शिरूरला आज आमदार माऊली आबा कटके आज येण्याचं असं कळलं होतं. तहसीलदार कार्यालयात बघा ते आज येणार आहे, तर तिथं आज आम्ही त्यांची भेट घेण्यासाठी बघा इथं आज आम्ही आलेलो आहे. तर ते वरती तिसऱ्या मजल्यावर ऑफिसमध्ये बसले, तर त्यांची भेट घेण्यासाठी आम्ही जाणार आहे. बघा, हे बघा, हे तहसीलदार कार्यालय शिरूर.
त्यामुळे मनात काही शंका आणण्याचं कुठलंही काही कारण नाही. काय
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत
साहेब, एक मिनिट, पाण्याचा प्रश्न आपला चासकमानचा पाण्याचा प्रश्न, ते काय पाणी आज आलं नाही.
पाणी जरी या ठिकाणी मीटिंग झालेली नसली तरी आपण चासकमानचं पाणी बिगर मीटिंगचं दादांच्या माध्यमातून सोडलेलं आहे आणि आपलं चासकमानचं जे आवर्तन आहे 3 दिवस मागच्यापेक्षाही पुढं चाललेलं आहे, त्याच्यामुळं उलट 3 दिवस पाणी लवकर आपल्याला त्या ठिकाणी पोहोचेल.
आबा आबा आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका, शिरूर नगर परिषद निवडणुका आपण महायुती म्हणून लढवणार का?
धन्यवाद.
येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि नगर परिषद आता वरती कशा पद्धतीने राज्य शासनाचा निर्णय होतोय त्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये तो निर्णय घेऊ, परंतु शक्यतो स्थानिक स्वराज्य निवडणुका ह्या महायुतीच्या माध्यमातूनच सर्वजण आम्ही सामोरं जाणार आहोत.
हिवाळी अधिवेशनामध्ये तुम्ही वाहतुकीचा.
वाहतुकीची कोंडी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाघोलीमध्ये, तर मी तर त्यांना सांगितलं की तुम्ही एक दिवस तिथं सगळं संपूर्ण जे राज्य शासन मंत्रिमंडळ आहे तुम्ही एक दिवस या, त्या रोडला पाहणी करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल तिथं गांभीर्य किती आहे आणि कशा पद्धतीने सर्वसामान्य मायबाप जनता आमची तिथं रोज त्या वाहतुकीला कंटाळलेली किंवा त्रासलेली, रोज जाणारा MIDC कामगार असू द्या, तिथं राहणारा वर्ग असू द्या, फ्लॅटमध्ये राहणारे लोक, ग्रामस्थ असू द्या, गावची लोक असू द्या किंवा रोजची रहदारी करणारे लोक असू द्या, एवढे सगळे प्रचंड वैतागलेले आहेत आणि त्याच्यावर नुसती 10-15 वर्ष झालं आश्वासनं चालू आहेत, ठोस कुठलाच निर्णय त्या संदर्भात झाला नाही. कधी कोण म्हणतंय की NH national highway झालाय, परत राज्य शासनाकडे वर्ग केलाय, त्याच्या 1200 कोटी टाकल्यात, कोण म्हणतंय 7 फ्लायओव्हर त्या ठिकाणी मंजूर केलेले, परंतु कुठल्याच पद्धतीचा ठोस निर्णय अजून त्या ठिकाणी झालेला नाहीये. मी अधिवेशनामध्ये पण तो प्रश्न उपस्थित केला आणि नाही झालं जरी सरकारमध्ये आम्ही असलो तर त्या संदर्भात आम्ही पाठपुरावा करू आणि तो प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागून मग वाघोलीचा बायपास असेल किंवा अंतर्गत टाउन प्लॅनिंगचे रस्ते असतील त्या संदर्भात देखील आपण आता लवकरच महानगरपालिकेकडे देखील निधीची मागणी केलेली आहे, 2 दिवस झाले, आणि PMRDकडे देखील आपण त्या पद्धतीची मागणी केलेली आहे. एकत्रित बैठक घेऊन तो प्रश्न देखील लवकरात लवकर मार्गी लावण्याचा आमचा प्रयत्न आहे येणाऱ्या काळात.
वाहतूक कोंडी संदर्भात आपण विधानसभेत सांगितलं होतं की बाबा प्रश्न सुटला नाही तर आंदोलन करू, तर त्याच्यावर तुम्ही ठाम आहात?
आणि मी आता एकच सांगितलं की आता आम्ही राज्य शासनात आहे, लोकप्रतिनिधी म्हणून राज्य शासनाचा आम्ही तिथं काम करतोय, थोडा कालावधी द्या, निश्चितपणे आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय. जर नाहीच झालं तर मग त्या संदर्भामध्ये सर्वसामान्य मायबाप जनतेला घेऊन पुढचा आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेऊ.
घोडगंगा संदर्भामध्ये.
आपण आता पुढची काय भूमिका राहणार?
कारखान्याच्या संदर्भामध्ये कारखाना दादांनी परवा दिवशी पेरणे फाटा या ठिकाणी देखील स्टेटमेंट केलं. दादांना मी छत्रपती स्वराज्य रक्षक धर्मवीर शंभू राजांच्या त्या ठिकाणी स्मारकासाठी तुळापूर असेल किंवा वडू असेल त्यांच्या विकास आराखड्याला गती देण्यासाठी जे काम थांबलेलं आहे त्याच्यामध्ये काय दुरुस्ती असतील किंवा काम का थांबलेलं आहे त्याला गती देण्यासाठी दादांनी त्या संबंधित त्या ठिकाणी भेट दिली आणि त्यांचा आढावा घेतला. संबंधित अधिकाऱ्यांना बोलवलं, ठेकेदाराला बोलवलं आणि त्यांना गती देण्यासाठी त्या ठिकाणी सूचना केल्या. त्याच्यात अधिकचा जो काही निधी लागेल तो देखील देण्याची तयारी दर्शवली आणि त्या ठिकाणी दादांनी सांगितली घोडगंगा आणि यशवंत हे दोन शब्द आम्ही दिलेले, ते दोन्ही कारखाने आम्ही चालू करणार. चालू चालू ST स्टँडच्या तिथंच आपण आपलं कार्यालय रेग्युलर तिथं मुलं बसतील आणि नावरा या ठिकाणी पण बसतील. हो, इकडे एक पी आणि नावरा या ठिकाणी हवेली एक, असं आपण पीएचे सगळं नियोजन करून सर्वसामान्य घटकांच्या, म्हणजे असं नाही की आज आम्ही आमदार आहे म्हणजे वरचे प्रश्न पाहणार आहे, सर्वसामान्य प्रश्न असू द्या, खालचे पार तुमचे पार रेशनिंग कार्ड असू द्या, पॅन कार्ड असू द्या किंवा इतर समस्या असू द्या, या देखील आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चालेल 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 अधिकारी
जय हिंद जय maharashtra. हे बघा रामकृष्ण हरी. हे बघा आज आमदार साहेब शिरूरला आले होते. आज त्यांना त्यांच्या संग आज जरा चर्चा केली आणि पाण्याबद्दल त्यांना विचारलं बघा, तर त्यांनी योग्य असं उत्तर दिलं बघा. हे पहा आता ते खाली चाललेत बघा, आता ते गेले. तर हे इथं आता ते आतमध्ये ऑफिसमध्ये.